केज विधानसभा मतदारसंघावर गेली अनेक वर्षापासून मुंदडा कुटुंबाचा झेंडा फडकत आहे. त्यांना विधानसभा निवडणुकीत पराभूत करण्यासाठी केज विधानसभा मतदारसंघातील मुंदडा विरोधी सर्व नेते दरवेळी एकत्र येतात. मात्र एकत्र आलेल्या नेत्यांची मोठ फोडण्याचे तंत्र ज्यांच्याकडे अवगत आहे, असे ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा राजकारणात सक्रिय आहेत, तोपर्यंत मुंदडा विरोधी नेत्यांना यात यश येईल असे सध्या तरी वाटत नाही. नंदूसेठ यांचा गेली 25-30 वर्षाचा राजकीय अनुभव आहे. महाराष्ट्रातील एकही मातब्बर नेता शिल्लक राहिला नाही ज्यांचा नंदूसेठबरोबर वाद झाला नाही. त्यामुळे राजकारण करताना ते कोणावरही एवढ्या सहजपणे विश्वास ठेवत नाहीत. मात्र म्हणतात ना, राजकारणात कोणतीही गोष्ट अशक्य नाही, कोणी ना कोणी ते शक्य करून दाखवते. ज्यांनी शक्य केले आहे ते आहेत अंबाजोगाई शहर भाजपाचे नवनियुक्त शहराध्यक्ष संजय गंभीरे. काय केले संजय गंभीरे यांनी, जो नंदूसेठ मुंदडांनी त्यांच्यावर एवढा विश्वास दाखवला? एक बाब मान्य करावी लागेल की केज विधानसभा मतदारसंघात अनेक प्रमुख कार्यकर्ते मुंदडा कुटुंबाबरोबर आले आणि गेले, मात्र नंदूसेठचा विश्वास ते निर्माण करू शकले नाहीत. संजय गंभीरे यांनी गेली विधानसभा निवडणुकीत शहरातील अनेक वार्डातील प्रमुख कार्यकर्त्यांचे जे विरोधात होते त्यांचे नियोजन लावले, अनेकांचा पक्षप्रवेश करायला लावला. सुरुवातीला मुंदडांना अंबाजोगाईत प्रचंड मायनस जाणार अशा वल्गना झाल्या, मात्र संजय गंभीरेच्या अचूक नियोजनाचा परिणाम फक्त नंदूसेठच नाही तर अक्षय मुंदडा, दस्तूरखुद्द आमदार नमिताताई मुंदडांना सुद्धा जाणवला. त्यामुळे सर्वात विश्वासू सहकारी म्हणून संजय गंभीरे पुढे आले. आता त्यांची अंबाजोगाईचे भाजपाचे शहराध्यक्ष म्हणून निवड झाली ती मुंदडा यांच्या विश्वासामुळेच. भविष्यामध्ये अंबाजोगाई शहरात भाजपा पक्ष वाढवण्यासाठी संजय गंभीरे यांचे नियोजन कामी येईल अशी अपेक्षा करूया.